गुड टच आणि बॅड टच म्हणजे काय? 3 ते 4 वर्षाची मुलं झाल्यानंतर, मुलं आणि मुली दोन्हीसुद्धा या गुड टच आणि बॅड टच या गोष्टींबद्दल जागरूक करण्याची आणि थोडंसं त्यांच्याशी संवाद साधण्याची खूप जास्त गरज आहे. आज आपण एका चांगल्या टॉपिकबद्दल बोलूया. बऱ्याचदा आपण ऐकतो, एवढ्यात आपण हे काही लेक्चर्स पण ऐकले असतील. गुड टच आणि बॅड टच म्हणजे काय? तर आपली जी लहान मुलं आहेत, अगदी लहान असल्यापासून म्हणजे साधारण 3 ते 4 वर्षाची मुलं झाल्यानंतर, मुलं आणि मुली दोन्हीसुद्धा झाल्यानंतर त्यांना आईवडिलांनी, त्यांच्या शिक्षकांनी या गुड टच आणि बॅड टच या गोष्टींबद्दल जागरूक करण्याची आणि थोडंसं त्यांच्याशी संवाद साधण्याची खूप जास्त गरज आहे, जेणेकरून काही अपवादात्मक घटना होऊ शकणार नाहीत. तर आता ह्याच्यामध्ये काय आहे, गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय आणि मुलांना कसं समजावून सांगायचं, या छोट्याशा लहान मुलांना काय कसं समजावून सांगायचं, ते सगळ्यात महत्त्वाचं त्यांना हे समजावून सांगणं गरजेचं आहे की आपल्याला आपली काळजी घेणारे किंवा आपल्या विश्वासातले सगळ्यात महत्त्वाचे आपल्या आयुष्यातली व्यक्ती कोण आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले आई वडील, आपले आजी आजोबा, आपले जे अगदी आवडते शिक्षक असतील, हे आपल्या अतिशय जवळची व्यक्ती आहेत किंवा ह्यांच्यावर विश्वासार्ह व्यक्ती आहेत. आणि ह्यांच्याकडूनच आपण गुड टच बॅड टचबद्दल जर समजावण्यात आलं मुलांना तर ते त्यांना जास्त लक्षात येतं. तर गुड टच म्हणजे काय? कोणत्याही व्यक्तीने, इतर मुलांनी, मोठ्या मुलांनी किंवा इतर वयस्कर व्यक्तींनी आपल्याला शेक हँड केला तर तो गुड टच आहे, शाबासकी दिली तर तो गुड टच आहे, किंवा आपल्या पाठीहून हात फिरवला तर तो गुड टच आहे. तर ह्या गोष्टी, हा चांगला स्पर्श आहे, हा काही वाईट स्पर्श नाही, हे सांगणं गरजेचं आहे. तर मग हा वाईट स्पर्श कोणता किंवा वाईट स्पर्श म्हणजे काय? तर वाईट स्पर्श म्हणजे वाईट हेतूने केले गेलेला स्पर्श. अतिशय साधी सोपी गोष्ट आहे. तर हा वाईट स्पर्श केला म्हणजे कुठे स्पर्श केला, तर लहान मुलांना आपण हे समजावून सांगू शकतो की ओठांना स्पर्श केला किंवा जिथे आपण इनरवेअर घालतो त्या जागांना स्पर्श केला, की मुलींमध्ये त्यांनी स्लिप घातलेली असते, मुला मुलींमध्ये त्यांनी इनरवेअर जी घातलेली असते त्या जागी जर स्पर्श केला तर त्याला वाईट स्पर्श म्हणायचं. म्हणजे दोन्ही पायांच्या मधली जागा आहे, छातीवर स्पर्श केला आहे किंवा ओठांना स्पर्श केला आहे किंवा खूप जास्त वेळ आलिंगन दिलं आहे किंवा मिठी मारली आहे, ज्या गोष्टीमुळे आपल्याला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतंय किंवा सुरक्षित वाटत नाही, असा स्पर्श, खूप जास्त वेळ केलेला स्पर्श हा बॅड टच किंवा वाईट हेतूने केलेला गेलेला स्पर्श आहे. तर अशा वेळेला मुलांनी काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं मुलांना आपल्याला शिकवायचं आहे की असा जेव्हा आपल्याला स्पर्श केला जातो कुठल्याही वातावरणामध्ये, घरी, कोणाच्या नातेवाईकांच्या घरी, शाळेमध्ये, खेळायला गेलेलं असताना ग्राउंडवर. तर अशा वेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांनी मोठ्यानी नाही म्हणायचंय, मोठ्यानी ओरडायचंय आणि तिथनं लगेच लांब पळून जायचंय. हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला धडा त्यांना आपल्याला शिकवायचा. आणि दुसरी गोष्ट आपण बघितलं की जी आपल्या अगदी जवळची व्यक्ती आहे घरामधली, म्हणजे आई, वडील, आजी, आजोबा किंवा आपले आवडते शिक्षक आहेत, त्यांना जाऊन हे सांगायचं आहे आपल्याला की ह्या ह्या व्यक्तीने आपल्याला वाईट हेतूने स्पर्श केलाय किंवा बॅड टच केलाय. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही 3 ते 4 वर्षाच्या झाल्यानंतर लहान मुलं आणि मुली या दोघांनाही आपल्याला शिकवण्याची खूप गरज आहे. धन्यवाद.